सनरूफमध्ये गाडी आहे, घेऊन जावा पाच लाख पंच्याण्णव हजार.
आठ लाख ऐंशी हजार रुपयामध्ये आपण ही गाडी देऊन टाकू. तीन लाख पस्तीस हजार, साठी तीन लाख वीस हजार.
चार लाख चाळीस हजार घेऊन जावा. सियाज खूपच छान,
फिटिंग सीएनजी, कमी चाललेली, वेल मेंटेन, फक्त तीन लाख नव्वद हजार.
सव्वा चार लाखात देतोय X V five hundred
lakh चाळीस हजार रुपयाला आपण ही गाडी देऊ. दोन हजार तेरा कंपनी फिटिंग सीएनजी, फक्त पस्तीस हजार किलोमीटर चाललेली. ही आहे सीएनजी मध्ये फक्त आणि फक्त दोन लाख नव्वद हजार,
C N G मध्ये. चला चार लाख पंधरा हजार डिझेल इंजिन मध्ये आपण.
two lakh ninety nine thousand.
मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्वालिटीमध्ये अजिबात तडजोड करणार नाहीये, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकापेक्षा एक जबरदस्त कार्स दाखवणार आहे आणि या गाड्यावर मित्रांनो तुम्हाला एक स्क्रॅच सुद्धा दिसणार नाहीये. एवढ्या जबरदस्त क्वालिटी यूज गाड्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि या गाड्या उभ्या आहेत ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबईमध्ये आणि त्याचे मालक आहेत Rajesh Sir. कसे आहेत सर तुम्ही?
जयदीप भाऊ, मी एकदम फर्स्ट क्लास आहे. सर्वात पहिला तर तुम्हाला नवरात्रीची खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद सर.
देवीचा सण आला आहे, देवी बसणार आहे आणि सगळ्यांची इच्छा असते, आपल्या सगळ्या व्ह्युअर्सची पण इच्छा असेल की पुढे दसऱ्याचा पण सण आहे आणि येता म्हणजे एकोणीस दिवसात दिवाळी आहे, तर त्या निमित्ताने आज आपण आलो आहोत.
बरोबर, दिवाळी पण येते. बरोबर सर,
परत आपल्या सगळ्या व्ह्युअर्सचं आपण स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपला मराठी चॅनल जे जयदीप भावांचं आहे त्या व्हिडिओला साहेब नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करत राहा.
धन्यवाद सर.
असेच तुमचा प्रेम आम्हाला देत राहत. आम्ही नेहमी आमचा प्रयत्न असेल की तुमच्यासाठी आपण नवीन नवीन गाडी घेत येऊ.
येस सर, बरोबर बरोबर सर,
गणपतीच्या सणाने आपण शूट केला होता जयदीप भाऊ, बऱ्याच व्ह्युअर्सने आपल्याला खूप प्रेम दिला आणि आपल्याकडनं गाड्यां पण परचेस केली.
खूपच छान,
सर्व आपल्या व्ह्युअर्सला खूप खूप शुभेच्छा पण आहे त्या संदर्भात.
धन्यवाद.
आणि आता आपण सर बिलकुल टाइम न वेस्ट करता आपण सुरुवात करूया.
टॉपलेस इऑन पासून सुरू करूया सर.
हा, सर्वात पहिली गाडी आपल्याकडे आज आली आहे जयदीप भाऊ, इऑन.
बरोबर
म्हणजे ट्रेन्स कारची यू एस पी आहे. ज्यांना टू व्हीलर घ्यायची इच्छा असते, आपला प्रयत्न असतो की दोन अडीच लाखामध्ये कोणाची फॅमिलीला म्हणजे घ्यायची असते, फॅमिलीसाठी म्हणजे फिरायला घ्यायची असेल तर आपण त्यांच्यासाठी कमी बजेटमध्ये चांगल्या गाड्या घेऊन येतोय.
बरोबर सर, Yes sir,
दोन लाख रुपयाच्या रेंजमध्ये आपण ही गाडी देऊन टाकू आपल्या व्ह्युअर्सला. दोन हजार बाराची असणार आहे आणि ते पण स्पोर्ट्स मॉडेल असणार आहे.
ओके.
प्युअर पेट्रोलमध्ये चांगली गाडी, एकदम वेल मेंटेन आणि thirty two thousand kilometre original चाललेली जयदीप भाऊ ही गाडी आहे.
एक्झॅक्टली अशी गाडी तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही. तर दोन लाखात आपण ही गाडी देतोय. दोन हजार बाराची हुंडाई इऑन होती.
हम्म.
आता येऊया होंडा बी आर व्ही कडे सर, सनरूफ कडे.
हा, आता आपल्याकडे सर कसं आहे, नेहमीप्रमाणे आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये आपण बऱ्याच ठिकाणी वाचत आहोत की एस यू व्ही सेगमेंटमध्ये आम्हाला काहीतरी द्या.
हम्म, हम्म,
तर आज आपल्याकडे हे अलाइनमेंट बघा तुम्ही, चार पाच गाड्या ज्या आपण या बाजूला लावली आहे ते सगळे एस यू व्ही सेगमेंट आहे.
बरोबर, सगळ्या कॉम्पॅक्ट एस यू व्ही आहेत.
हां, सेवन्टीनमध्ये top line variant V X, फर्स्ट ओनरची गाडी आहे.
येस सर, बरोबर.
ही गाडीची आपली प्राइस रेंज जी आपल्या व्ह्युअर्ससाठी राहणार ती five lakh ninety five thousand रुपीजच्या रेंजमध्ये आपण ही गाडी देऊन टाकू.
हम्म, हम्म.
Sixty five to seventy thousand rupees आपल्या व्ह्युअरला डाऊन पेमेंट द्यायची आहे.
बरोबर सर,
पॅन महाराष्ट्र लोनची सुविधा उपलब्ध असणार आहे.
अवेलेबल आहे.
हां, पांढऱ्या कलरमध्ये विथ सनरूफ दोन हजार सतरा.
चला सनरूफमध्ये गाडी आहे, घेऊन जावा पाच लाख पंच्याण्णव हजार. दोन हजार सतराची गाडी होती, टॉप मॉडेल.
अजून एक होंडा डब्ल्यू आर व्ही.
अजून एक आली आहे, ही पण विथ सनरूफ आहे.
अच्छा, ही पण सनरूफ आहे.
म्हणजे दोन्ही, हा दोन्ही एकोणीसची गाडी असणार आहे साहेब, एकोणीस डिसेंबरची गाडी, म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार वीसची गाडी झाली.
Yes sir, beautiful, very good sir,
हा हा आणि विथ सनरूफ आहे.
खूपच छान.
ही गाडीची आपली जी प्राइस रेंज आपल्या व्ह्युअरसाठी बसणार आहे ते सिक्स फॉर्टी फाईव्हच्या रेंजमध्ये बसणार आहे.
ओके, सिक्स फोर्टी फायमध्ये
हा म्हणजे हा डाऊन पेमेंट थोडाफार मागे पुढे जे आपण ब- बसून देऊ आपल्या व्ह्युअर्सना.
खूपच छान. तर सहा लाख पंचेचाळीस हजार दोन हजार एकोणीस डिसेंबरची देतोय गाडी सनरूफमध्ये. आता किया सेल्टोस हे सगळ्यात डिमांडेड कार आहे एस मध्ये.
सर्वात डिमांडेड गाडी आणि त्याच्यामध्ये पण fully loaded H T X plus auto H T X plus button स्टार्टवाली गाडी आहे.
okay ओके
दोन हजार एकोणवीसची आहे ही गाडी, एकोणीस नोव्हेंबरची गाडी आहे साधारणतः.
येस सर.
आणि ही गाडीची पण जी बजेट आज आपण व्ह्युअरसाठी घेऊन आलोय आठ लाख ऐंशी हजार रुपये.
चला, आठ लाख ऐंशी हजार देणार.
आठ लाख ऐंशी हजार रुपयामध्ये आपण ही गाडी देऊन टाकू आपल्या व्ह्युअर्सला.
खूपच छान. आठ लाख ऐंशी हजार किया सेल्टोस देतोय. पेट्रोल मॅन्युअल मध्ये गाडी असणार आहे ही.
जसा की पेट्रोल मॅन्युअलमध्ये असणार आहे, एकोणवीस डिसेंबरची गाडी आहे.
एक एकोणीसशे आणि डिसेंबर महिन्यातली गाडी आहे सर. व्हेरी गुड सर.
हां, जसं तुम्ही आधी म्हणाले जयदीप भाऊ की व्ह्युअर्सला आपले प्राइस एकदम म्हणजे चांगले देतात.
आता
आपला म्हणजे निमित्त असा आहे की आपण ज्यांची इच्छा असेल गाडी घ्यायची आणि चांगली गाडी, ओरिजिनल, वेल मेंटेन आणि सील टू सील, तर आपला पण प्रयत्न आहे की तुम्हाला प्राइस एकदम म्हणजे बेस्ट नेगोशिएटेड प्राइस आपण आज व्हिडिओमध्ये दाखवत आहोत.
येस सर, बरोबर, एक्झॅक्टली,
म्हणजे तुमचा डिसिजन घ्यायला तुम्हाला म्हणजे इझी पडेल.
बरोबर सर. खूप छान, खूप जबरदस्त किंमत आहे किया सेल्टोसची. लगेच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हां, अजून एक डब्ल्यू आर आपल्याकडे आली आहे, ही दोन हजार सतराची आहे आणि ही एस व्ही एम टी आहे.
अजून एक डब्ल्यू आर व्ही आहे सर. अच्छा, ओके.
याच्यामध्ये अलॉय व्हील आणि सनरूफ नाही येणार.
हम्म, हम्म, हम्म. बाकी सर्व फीचर्स.
बाकी सगळी जी प्राइस रेंज आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण घेऊन आलो आहोत हे पाच लाख रुपयाच्या रेंजमध्ये आपण ही गाडी देऊन टाकू.
हा सर, चला, फक्त पाच लाखात देतोय. सतराची आहे डब्ल्यू आर व्ही. ही गाडी पण खूप जबरदस्त आहे आणि खूप गुड लुकिंग गाडी आहे सर ती.
सर एकदम well maintain, good looking, good colour आणि गुड कंडिशन.
Yes sir, बरोबर, Yes exactly. एक स्क्रॅच पण तुम्हाला गाडीवर दिसणार नाही, म्हणून मी तुम्हाला सुरुवातीच्या व्हिडिओच्या आधीच तुम्हाला सांगितलं की क्वालिटी गाडी आज आपण पाहणार आहोत.
हां,
सेलेरो सर.
सेलेरिओ आपल्याकडे आज आली आहे दोन हजार चौदाची, ही पण राहणार आहे fully loaded Z X I व्हेरियंटमध्ये, टॉप मॉडेल.
अच्छा, top model, चौदाची गाडी आहे सर, पण वाटत नाही मला.
हां, आणि एकदम वेल मेंटेन.
बरोबर, अकरा वर्ष झाले गाडीला.
आणि ही गाडीची पण हा ही गाडीची पण जी प्राइस आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण ठेवली आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये.
चला, तीन लाख पस्तीस हजार देतोय. दोन हजार चौदाची सेलेरो टॉप मॉडेलमध्ये होती. स्विफ्ट डिझायर.
स्विफ्ट डिझायर आज आपण घेऊन आलो आहोत दोन हजार बारा, ही पण न्यू शेपची, म्हणजे याला आपण म्हणजे तुकडा म्हणतो.
ओके, बरोबर सर,
हा म्हणजे साधारणतः बघायला गेलं तर व्हाईट कलरमध्ये हे दिलचा तुकडाच आहे.
Exactly sir.
बाराची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, साठ हजार किलोमीटर ओरिजिनल चाललेली, फक्त आणि फक्त आपल्या व्ह्युअरसाठी तीन लाख वीस हजार रुपये.
चला, तीन लाख वीस हजार घेऊन जावा स्विफ्ट डिझायर. ही बाराची गाडी होती व्ही एक्स I मध्ये. आता सियाज.
अच्छा, वन लेवल अप दोन हजार पंधरा, ही पण आहे V X I plus fully loaded वाली गाडी असणार आहे.
okay, येस सर,
जयदीप, याच्यामध्ये सगळे फीचर तुम्ही बघायला गेलं तर प्रोजेक्टर, हेडलॅम्प्स वगैरे सगळे फीचर्स आपल्याला बसतात.
सर्व काही ए बी एस, एअरबॅग सर्व काही मिळेल.
हां, आपली ऑन काउंटर प्राइस रेंज तर सर वेगळीच आहे, म्हणजे फोर सेव्हन्टी फाय पण एक्सपेक्टेड आहे. आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण फोर लॅक फॉर्टी थाउजंडच्या रेंजमध्ये क्लोज करून देऊ.
खूपच छान, चार लाख चाळीस हजार घेऊन जावा. सियाज दोन हजार पंधराची गाडी होती ती.
आता वॅगनर आहे नवीन शेपमध्ये आणि व्हाईट कलरमध्ये.
वॅगनार नवीन शेपमध्ये आपण वॅगनार या व्हिडिओमध्ये आपल्याकडे चार पाच गाड्या आहे. आता गणपतीच्या सणाने आपण बऱ्याच गाड्या विकून पण टाकल्या, म्हणजे त्याच्यामध्ये सोल्ड आउट पण झाला.
हां,
आणि आता जे नवीन स्टॉकमध्ये आपल्याला जी गाडी आली आहे दोन हजार एकवीसची गाडी आहे, company fitting C N G, कमी चाललेली, वेल मेंटेन, पांढरा कलरमध्ये.
एकवीसशे. Okay, खूपच छान. क्या बात आहे.
ही गाडीची पण जी प्राइस आहे ना आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण घेऊन आलो आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये.
चला, फक्त सव्वा पाच लाखात देतोय वॅगनार, कंपनी सीएनजी आणि दोन हजार एकवीसची गाडी होती. आता नवीन गाडीचं खूप महाग झाली, साडेसात आठ लाखापर्यंत जाते.
साडेसात आठ पर्यंत आता समजा जीएसटी रिवाईज झाली तरी पण पन्नास साठ हजार रुपये कमी होईल. त्याच्यामध्ये पण तुम्हाला आता आमच्याकडे पण प्राइस प्रोटेक्शन आहेच त्या गाडीची.
व्हेरी गुड. वॅगनार अजून एक.
WagonR company fitting C N जीमध्ये परत तेवढी बजेट नाही आहे, पण तरी पण तुम्हाला वॅगनार घ्यायची इच्छा ठेवतात तर आपल्याकडे म्हणजे तुम्हाला निराश व्हायची शक्यता नाही. आपल्याकडे गाड्या कमी बजेटमध्ये पण चांगल्या गाड्या अवेलेबल आहे. तेराची कंपनी फिटिंग सी एन जी गाड्या आपण घेऊन आलो आहे. ही पण फिफ्टी सेवन थाउजंड ओरिजिनल चाललेली गाडी आहे.
हा सर, खूप कमी चालले.
हा, हिची पण जी प्राइस रेंज आपण आज आज ठेवली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये ऑन काउंटर प्राइस आहे. तीन दहामध्ये आपल्या व्ह्युअरला आपण ही देऊन टाकू. पंचवीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट येणार आहे. डाऊन पेमेंट तुम्ही घेऊन या. तुमचे डॉक्युमेंट्स चांगले आहे, जे जनरल डॉक्युमेंट आपल्याला लागतात, पॅन कार्ड, आधार कार्ड, सहा महिन्याची बँक स्टेटमेंट आणि एखादा इन्कम प्रूफ, रेसिडेन्शियल प्रूफ, हे सगळे तुमचे ओके आहे.
बरोबर,
पॅरामीटर सगळं तुमच्या पास आहे. CIBIL score seven hundred plus आहे. तुम्हाला आपण पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी देऊन टाकू.
खूपच छान.
असेच म्हणजे बाकीच्या गाड्यामध्ये पण लोनची सुविधा उपलब्ध आहे, खाली ही गाडी नाही.
लोनची इझी लोन, इझी लोन तुम्हाला मिळून जाईल. तर ती तेराची गाडी होती, तीन लाख दहा हजारात सीएनजी गाडी होती. आता ग्रँड I ten.
लास्ट तुम्ही विचारत होते मला जयदीप भाऊ ऑटोमॅटिकमध्ये काहीतरी घेऊन या.
हा, ऑटोमॅटिकमध्ये गाड्या कमी होत्या.
तर ऑटोमॅटिकमध्ये बरंच डिमांड लोकांची ऑटोमॅटिकसाठी असते.
Yes sir.
एक गाडी आज आपल्या व्ह्युअर्सची मिस आउट झाली, आपल्या व्ह्युअर्सनी एक आज गाडी आज परचेस पण केली आपल्याकडनं क्रेटा.
अच्छा
परत आपल्याकडे एक ऑटोमॅटिकमध्ये बरंच ऑप्शन आज घेऊन आलो आहे आपण. दोन हजार चौदाची Asta I ten grand auto C V T technology, top मॉडेलमध्ये ऑटोमॅटिक.
अच्छा, top model आहे आणि automatic आहे. ओके,
हां, एकदम चांगली कंडिशनची गाडी, फक्त आणि फक्त तीन लाख नव्वद हजार रुपयाला
चला, चौदाची गाडी तीन लाख नव्वद हजार ग्रँड I ten ऑटोमॅटिकमध्ये.
Grand I ten automatic.
आता आपण सेवन सीटर गाड्यांकडे वळूया. पहिली गाडी एक्स यू फाय हंड्रेड.
पहिली गाडी एक्स यू फाय हंड्रेड. आता कमी बजेटमध्ये बऱ्याच लोकांची इच्छा असते की आम्हाला मोठी गाडी पाहिजे, म्हणजे फॅमिलीसाठी, फॅमिली मोठी तर मोठी गाडी घ्यायची इच्छा ठेवतात.
हा सर, बरोबर.
तर या अलाइनमेंट आपण आज जे ठेवलेलं आहे ते सगळ्या एस यू व्ही सेगमेंट आणि सेवन सीटरमध्ये आले.
Yes sir.
दोन हजार तेराची आहे X U V five hundred W eight top line variant. ही गाडीची पण जी प्राइस आहे ना आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण देत आहोत सव्वा चार लाख रुपये.
चला, सव्वा चार लाखात,
चार लाख पंचवीस हजार रुपयाच्या रेंजमध्ये एक्स यू व्ही फाय हंड्रेड आपण देऊन टाकू.
सव्वा चार लाखात देतोय एक्स व्ही फाय हंड्रेड. ते तेराची गाडी होती आणि आठ एअरबॅग्स येतात त्या गाडीमध्ये, डब्ल्यू टॉप मॉडेलमध्ये.
डब्ल्यू एट टॉप मॉडेल आहे गाडी.
Very good. Innova.
हा, इनोवा आपल्याकडे आज आली आहे जी दोन हजार अकराची आहे, न्यू शेपमधली गाडी आहे आणि प्युअर सेवन सीटर आणि फक्त चौहत्तर हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे.
हां, खूपच कमी चालली, इनोवासाठी काहीच नाही आहे.
हा, एकदम फर्स्ट क्लास कंडिशनची गाडी आहे. फक्त आणि फक्त फाय लॅक फॉर्टी थाउजंड, पाच लाख चाळीस हजार रुपयाला आपण ही गाडी देऊन टाकू.
चला, इनोवा घेऊन जावा पाच लाख चाळीस हजारात. ही अकराची होती.
आता अर्टिगा आहे आपल्याकडे, दोन उभ्या आहेत अर्टिगा गाडी. पहिली गाडी
सर्वात डिमांडेड गाडी आहे साहेब ही. म्हणजे हा दोन तीन व्हिडिओ आपण शूट केला जयदीप भाऊ, त्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे देऊ नाही शकलो, दिली पण न्यू शेपची दिली.
लाडकी गाडी आहे सर. हम्म, हम्म.
परत आज कमी बजेटमध्ये कोणाची इच्छा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच तुम्हाला देणार. दोन हजार तेरा company fitting C N G आणि फक्त पस्तीस हजार किलोमीटर चाललेली गाडी, original thirty five thousand kilometre चाललेली आहे.
okay, क्या बात आहे, खूप कमी चाललंय.
मी बोलतो असा नाही आहे साहेब, तुम्ही या, गाडी बघा, ट्राय करा, टेस्ट करा, त्याच्यानंतर डिसिजन घेऊन ती वस्तू बाय करा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर
म्हणजे बोलायच्यावर कसं आहे, बरंच आपण व्हिडिओ बघतो, बरंच आपण ठिकाणी गाड्या शोधतो, परत त्या गाडी संदर्भात तुम्ही डीप स्टडी करत नाही, तुम्ही खाली बघून त्याच्यावर डिसिजन घेतात.
बरोबर सर,
म्हणजे त्याच्यावर आपला मत आहे की तुम्ही त्याच्यावर डिसिजन नका घेऊ, गाडीला येऊन ट्राय करा, त्याला फील करा, ती फील तुम्हाला येत असेल गाडीमध्ये तरच तुम्ही ते वस्तू बाय करा, कारण तुमचे पैसे आणि आपली जबाबदारी असते की काही वस्तू आपण तुम्हाला देतो तर आमच्यामध्ये तर कसं आहे, पॅरामीटर सगळे पास केलेले असेल, सर्टिफाईड असेल, ओरिजिनल असेल आणि आपण किलोमीटर जे तुम्हाला म्हणतो हे जेन्युन आहे, तुम्हाला आपण त्याच्या रेकॉर्ड पण देऊ. तर म्हणजे कसं आहे, ते फक्त ते कमेंट्समध्ये आणि त्याच्यामध्ये नका जाऊ, व्हिजिट करा, प्रॉडक्टला बघा, प्रॉडक्टला फील करा आणि त्याच्यानंतर डिसिजन घ्या.
एक्झॅक्टली सर.
पाच पन्नासच्या रेंजमध्ये आपण ही गाडी तुम्हाला देऊन टाकणार आहे. Thirty five thousand kilometre original चाललेली, तेराची company fitting C N G Ertiga.
चला, तेराची सी एन जी गाडी अर्टिगा साडेपाच लाखात देतोय आपण.
परत आता सी एन जी नाही घ्यायची इच्छा असेल तर दोन हजार तेरामध्ये माझ्याकडे पेट्रोलची गाडी पण अवेलेबल आहे. ही व्ही एक्स आय मॉडेल असणार आहे, म्हणजे फॅमिलीसाठी कोणाला पाहिजे, रनिंग जास्त नाही आहे तर त्या म्हणजे साठी तुम्ही ही गाडी पण प्रिफर करू शकता.
हा सर, बरोबर.
चार लाख पासष्ट हजार रुपयाला ही आपण V X I pure petrol गाडी आपल्या व्ह्युअरला देऊन टाकू.
चला, चार लाख पासष्ट हजार घेऊन जावा. ही गाडी प्युअर पेट्रोल होती तेराची. आता मारुती सियाज आहे सर, अजून एक आहे
सियाज आपल्याकडे आज ही आली आहे, ही आहे सी एन जीमध्ये.
सी एन जीमध्ये.
हां, sequential kit C N G या गाडीला लागलेली आहे, म्हणजे कंपनी फिटिंग सारखीच किट आहे.
okay, हा सर,
ही दोन हजार सतराची गाडी आहे.
आणि टॉप मॉडेल आहे, अलॉय व्हील्स.
हां हां दोन हजार सतराची गाडी, ऑन बुक गाडी आहे, सेकंड ओनर.
हां,
पण या गाडीची जी प्राइस आहे आपल्या व्ह्युअर्सला आज आपण घेऊन आलोय पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयाच्या रेंजमध्ये.
चला, पाच लाख पंच्याहत्तर हजार देतोय. ही सियाज सी एन जीमध्ये गाडी आहे आणि दोन हजार पंधराची आहे ती, सॉरी दोन हजार सतराची होती आणि डिकीमध्ये स्पेस सुद्धा भेटेल आपल्याला.
सेव्हन्टीन सतराची सतराची हां डी जर्मनमध्ये आपल्याकडे ही एकदम म्हणजे एक नंबर कंडिशनची गाडी आपण बघायला गेलो तर आली आहे.
आता वेंटो आहे सर,
ही पण आहे हायलाईनमध्ये जयदीप भाऊ, हा सर्वात टॉप मॉडेल आहे.
टॉप मॉडेल आहे.
हे बाराची गाडी आहे, फक्त आणि फक्त दोन लाख नव्वद हजार रुपयाला.
हां, चला, टॉप मॉडेलमध्ये गाडी देतोय दोन लाख नव्वद हजारात. ही फॉ वेंटो होती फॉक्स वेगनची. आता होंडा सिटी.
जॅपनीजमध्ये परत आपल्याकडे होंडा सिटी आली आहे, फक्त आणि फक्त थर्टी थ्री थाउजंड, तेहतीस हजार किलोमीटर चाललेली, pure petrol V V M T.
Yes sir, very good.
ही पण top line variant, leather interior, alloy wheel, airbag, A B S सगळे फीचर्स तुम्हाला या गाडीत पण भेटणार.
V M T. Yes sir.
दोन लाख सत्तर हजार रुपयाच्या रेंजमध्ये ही गाडी आपल्याला आज आपण आणली आहे. म्हणजे क्षणाच्या हिशोबाने आपण प्राईसमध्ये खूप रिव्हिजन केली आहे आणि आपला म्हणजे असं आहे की कुठल्याही व्ह्युअर्सची इच्छा असेल गाडी घ्यायची तर म्हणजे प्राईस संदर्भात तुम्ही निराश नाही होणार आणि गाडी संदर्भात तुम्हाला अश्वर्ड गाडी आपण देऊ.
चला, फक्त दोन लाख सत्तर हजार ही टॉप मॉडेलमध्ये होंडा सिटी आपण ऑफर करतोय. आता आहे होंडा अमेज.
सर, म्हणजे होंडा अमेज, याला अमेझिंग कार म्हणतात. म्हणजे I डिटेकमध्ये एकदम one one of the best product होता हा होंडाचा.
Yes sir, best product आहे,
म्हणजे डिझेलमध्ये याची ॲव्हरेज आपण बघायला गेलो तर तेवीस ते पंचवीस आपल्याला लोकल देते म्हणजे ॲव्हरेज.
आरामशीर देते सर.
ही गाडीची पण जी प्राईस आपल्या व्ह्युअरसाठी आज पंधराच्या मॉडेलच्या हिशोबाने आपण जे आणली आहे, फोर लॅक फॉर्टी थाउजंड रुपीजच्या रेंजमध्ये आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी चार पंधराच्या रेंजमध्ये आपण देऊन टाकू.
चला, चार लाख पंधरा हजार डिझेल इंजिनमध्ये आपण होंडा अमेज देतोय. ही पंधराची गाडी होती. आता स्विफ्ट आहे सर.
स्विफ्ट आहे साहेब, डॉक्टर ओन गाडी आपल्याकडे आणली आहे आज आपण. ही पण पंधराची गाडी आहे आणि ही पण न्यू शेपली गाडी आहे.
अच्छा, येस सर, टाईप टू शेपमध्ये.
हां, म्हणजे छोटा तुकडा आहे हे. ती आपण आधी दाखवली ती डिझायर होती, थोडी मोठी डिक्कीवाली होती. ही छोटा तुकडा आहे. हिची पण जी प्राइस रेंज आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण आणली आहे ते चार लाख रुपयाच्या रेंजमध्ये आहे. तीन नव्वदच्या रेंजमध्ये आपला प्रयत्न असेल तुम्हाला हे म्हणजे अ, कोणाची इच्छा असेल तर आपण तीन नव्वदच्या रेंजमध्ये आपला हे देऊन टाकू, आपण गाडी क्लोज करून देऊ तुम्हाला.
चला, तीन लाख नव्वद हजार स्विफ्ट देतोय. ही दोन हजार चौदाची गाडी होती.
पंधराची स्विफ्ट, स्विफ्ट पंधराची आहे, ती पण पंधराची, दोन्ही पंधराची झाली.
अच्छा, या दोन्ही गाड्या पंधराच्या होत्या.
हां, दोन्ही पंधरा झाली, ही पण पंधराचीच आहे.
वॅगनार. अच्छा, very good sir.
Company fitting C N G WagonR आपल्याली बरीच एकदम चांगली कंडिशनची गाडी आहे.
Okay,
हिच्यामध्ये आपला क्लोजिंग प्राइस आपण व्ह्युअरसाठी आणला आहे ते तीन लाख वीस हजार रुपयाच्या रेंजमध्ये ही आपण देऊन टाकणार.
चला, ही गाडी तीन लाख वीस हजारात. ही पंधरा ही पण पंधराची गाडी होती कंपनी सी एन जीमध्ये. आता अजून एक ग्रँड आयटेन आहे.
ग्रँड आयटेन आपण आणली आहे, ही company fitting C N G, sequential kit C N G kit आहे या गाडीमध्ये. दोन हजार सतराची आहे, ती पण न्यू शेपमधली आहे.
ओके, कंपनी सी एन जी. अच्छा, येस सर, न्यू ही न्यू ग्रिलवाली आहे.
सतरामध्ये दोन शेप यायचा. ही न्यू ग्रिलवाली गाडी आहे. हिची पण आपली ऑन काउंटर जी प्राइस आहे ती सव्वा चार लाख रुपयाच्या रेंजमध्ये. आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण थ्री नाईन्टी फायच्या रेंजमध्ये देऊन टाकू.
हम्म.
तीन पंच्याण्णवमध्ये आपण ही गाडी क्लोज करून देऊ.
चला, ही तीन लाख पंच्याण्णव हजार घेऊन जावा. कंपनी सी एन जी गाडी आहे, हुंडाईची ग्रँड आयटेन, सतराची होती ती. आता येऊया सगळ्यात हॅचबॅकमधील सगळ्यात स्पेसियस गाडीकडे, जॅज.
सगळ्या स्पेशल आणि याचा फील पण म्हणजे एस यू व्हीचा फील आहे गाडीला.
Yes sir.
एकोणवीसची गाडी आहे, ती पण आहे ऑटोमॅटिकमध्ये,
अच्छा, सी व्ही टी ट्रान्समिशन आहे.
सी व्ही टी ऑटो आणि V M T, top line variant, फक्त आणि फक्त पाच पंचवीसच्या रेंजमध्ये,
Very good sir, top model. चला, फक्त सव्वा पाच लाखात देतोय. एकोणीसशे होंडा जॅज आहे, ऑटोमॅटिक आहे आणि टॉप मॉडेल आहे.
ऑटोमॅटिकमध्ये टॉप लाईन.
बेस्ट कॉम्बिनेशन आहे. जर कोणाला ही गाडी पाहिजे तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. या कॉम्बिनेशनमध्ये गाडी भेटत नाही सर. आता अल्टोकडे येऊया सर.
सर्वांची लाडकी Alto eight hundred, ते पण न्यू शेपमध्ये आणि त्याच्यामध्ये पण top line variant V X आहे.
Yes sir, okay, very good sir.
ही पण फर्स्ट ओनरची चांगली गाडी, forty one thousand kilometre original चाललेली, फक्त आणि फक्त two lakh ninety nine thousand rupees,
मिळत नाही पण. हां, चला, दोन हजार अठराची अल्टो देतोय दोन लाख नव्याण्णव हजारात.
दोन लाख नव्याण्णव हजारात.
आता येऊया एक प्रीमियम गाडीकडे सर, मर्सिडीज.
प्रीमियम सेगमेंट आपल्याकडे आज आला आहे E two fifty C D I Mercedes, ती पण आहे ऑटोमॅटिकमध्ये विथ सनरूफ, डिझेलमध्ये एटी एट थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी आहे.
okay, ही
तेरा लाख रुपयाच्या रेंजमध्ये सर ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे आज.
ओके, चला, तेरा लाखात घेऊन जावा ही गाडी ई टू फिफ्टी मर्सिडीज.
हो, दोन हजार चौदा.
आणि एक कोणतं मॉडेल आहे सर? दोन हजार चौदाची गाडी असणार आहे.
लोनची सुविधा याच्यामध्ये पण उपलब्ध आहे. बरंच बाकीचे पण गाड्या आपण आज बघितले, सगळ्या गाड्याला आपल्याला लोनची सुविधा उपलब्ध आहे. फक्त तुमचा CIBIL score seven hundred plus असायला पाहिजे. जे जनरल डॉक्युमेंट ते रिक्वायर्ड आहे, आपला खाली नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्याकडनं गाडीचे कॅटलॉग मागू शकतात आणि गाडीचे डिटेल आणि त्याचा म्हणजे डे लाईटचे फोटोज आपल्याला बघता येईल.
बरोबर,
म्हणजे अशी पॉसिबिलिटी आहे की आपण बेसमेंटला शूट करतोय तर म्हणजे कधी कधी क्लॅरिटी आपल्याला नाही भेटते, फोटोमध्ये.
Yes sir.
तर बाकीचे डिटेल्स आपला दोन्ही कॉन्टॅक्ट नंबर जे चालतात खाली, त्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून आपल्याकडनं बाकीचे आणखी डिटेल्स तुम्ही मागू शकतात.
तर मंडळी, हा सर्व स्टॉक तुम्हाला पाहायला मिळतो ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबईमध्ये. राजेश सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. कोणती गाडी आवडली तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि ते भेट द्यायला विसरू नका. तर मग सर, व्हिडिओ संपत आला, काय बोलाल सर?
अ, साहेब, व्हिडिओ संपत आलाय. आपल्या व्ह्युअर्सनी बराच वेळ आपल्या व्हिडिओला दिला साहेब. सर्व व्ह्युअर्सचा खूप खूप धन्यवाद आहे. तुम्ही आपले व्हिडिओ साहेब एवढा एवढा प्रेमाने बघतात आणि आम्हाला आम्हाला एवढे प्रेम देतात, आमच्याकडे व्हिजिट करतात, आमच्याकडे गाड्या पण सर बाय करतात.
बरोबर सर.
बरेच आपले व्ह्युअर्सचा सर प्रेम आहे, तर मग आपल्याला पण मोटिवेशन भेटतं की आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या व्ह्युअर्ससाठी घेऊन यावा आणि त्यांना म्हणजे सगळ्यांची जी इच्छा असते गाडी घ्यायची ते आपण त्यांची पूर्ण करावा.
येस बरोबर
तर म्हणजे असाच आपला सर्व व्ह्युअर्सना साहेब दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आहे.
बरोबर बरोबर.
येत्या सणाच्या निमित्ताने आपण तुम्ही आम्हाला एवढा प्रेम दिला. आपला भावांचा चॅनल आहे साहेब, ज्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणजे विसरू नका, कारण होऊ शकतं की या व्हिडिओमध्ये काय गाडी तुमची मिस झाली असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर टक्के प्रयत्न करू तुम्हाला ती गाडी द्यायचा. Till then sir, bye bye, take care.
exactly.
Jai Hind, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.